मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आज आपण दोन प्रश्न घेणार आहेत, त्याबरोबर टाटाच्या तीन कंपन्या पण बघणार आहेत. तर प्रश्न कोणते आहेत? टाटा संबंधीचा एक प्रश्न आहे, म्हणून टाटाच्या तीन कंपन्या आपण घेतलेल्या आहेत. पण अजून एक दुसरा प्रश्न आहे, तोही आपण आज बघणार आहोत. दीपक सरांचा हा प्रश्न आहे, वर नाव बघू शकता. त्यांचं असं म्हणणं आहे की CAGR म्हणजे काय, कृपया माहिती द्यावी. तर CAGR म्हणजे इथं तुम्ही बघू शकता, CAGR म्हणजे काय, तर चक्रवाढ वार्षिक वाढ दर, याला आपण CAGR म्हणतो. कंपाऊंडिंग ॲन्युअल ग्रोथ रेट म्हणजे CAGR हा एका वर्षापेक्षा जास्त कालावधीतील गुंतवणुकीचा सरासरी वार्षिक वाढ दर आहे. आता हे समजलं नसेल तर पुढे बघू. 10% CAGR जर आपल्याला कोणी म्हणत असेल की 10% CAGR मिळाला, तर तुम्ही दरवर्षी मिळवलेले 10% व्याज तुमच्या मुख्य गुंतवणुकीत प्रथम जोडले जाते एका वर्षानंतर, आणि नंतर एकूण रकमेवर तुम्हाला पुन्हा 10% परतावा मिळेल. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही 1 लाख रुपये जर गुंतवले असतील आणि त्याला 10% जर व्याज मिळालं एका वर्षात, तर 1,10,000 तुमचे झाले. पुढच्या वर्षी ह्या 1,10,000ला 10% व्याज मिळेल. त्याच्या पुढच्या वर्षी ते जे व्याज मिळालं आहे दुसऱ्या वर्षी, ते पुन्हा मुद्दलमध्ये ॲड होईल आणि त्याला पुन्हा 10% व्याज मिळेल. असं जेव्हा 7 वर्ष जवळपास पूर्ण होतील त्याच वेळेस तुमचे 2 लाख रुपये कंप्लीट होतील. म्हणजे 10%चा CAGR तुम्हाला 10 वर्ष डबल पैसे व्हायला लावत नाही. कारण 10-10 हजार मिळायचे दरवर्षी जर मिळत गेले तर आपल्याला 2 लाख होण्यासाठी एका लाखाचे 10 वर्ष लागतील असं वाटतंय, पण तसं होत नाही. 7 वर्षाच्या जवळपासच तुमचे 2 लाख हे कंप्लीट होतात, कारण दरवर्षी ते व्याज हे मुद्दलमध्ये ॲड केलं जातं आहे आणि त्या मुद्दलावर पुन्हा तो CAGR मिळत असतो. असं मार्केटमध्ये हे केलं जातं आणि त्याला एकूण आपण CAGR म्हणतो, जो की कमीत कमी 26%चा असेल, म्हणजे 25.89 सरासरी आपण 26% धरू. 26%चा जर CAGR मिळाला तर आपले जे पैसे आहेत, जे गुंतवलेले आहेत आपण पैसे, ते 10 वर्षात 10 पट होतात. तिथून पुढे जसा जसा CAGR वाढत जाईल तसा तसा ते पैसेही वाढत जातात. त्याच्या पुढे जर सांगायचं झालं तर जवळपास 58%चा जर CAGR असेल तर एका लाखाचे 10 वर्षात 1 कोटी होतात, म्हणजे पैसा 100 पट होतो 10 वर्षात. 58चा CAGR मिळाला आणि पैसा 10 पट होतो 26चा CAGR जर मिळाला तर. तर अशा प्रकारे हा CAGR असतो. जो मला वाटतं की तुम्हाला हे समजलं असेल, समजलं नसेल तर पुन्हा तुम्ही प्रश्न करू शकता, आपण त्यासाठी अजून डिटेल एक व्हिडिओ बनवू शकतो.
दुसरा प्रश्न आहे सर्जेराव खोत यांचा. त्यांनी फक्त टाटा पॉवर एवढं लिहिलं आहे, म्हणजे टाटा पॉवरबद्दल त्यांना माहिती पाहिजे असं अपेक्षित धरून हा प्रश्न मी घेत आहे. आणि टाटा पॉवर बघणारच आहोत, त्याच्याबरोबर टाटाच्या अजून दोन कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली टाटा पॉवर आहे. टाटा पॉवर कंपनी लिमिटेड ही प्रामुख्याने वीज निर्मिती, पारेषण, वितरण व्यवसायात गुंतलेली आहे. त्याचबरोबर ती सौर छताचे उत्पादन देखील करते, म्हणजे सोलार निर्मिती करते. त्याचबरोबर 2025पर्यंत 1 लाख EV charging station तयार करण्याची योजना आखत आहे. म्हणजे EVमध्ये, सोलारमध्ये आणि वीज निर्मितीमध्ये सुद्धा ही कंपनी असल्यामुळं भविष्यामध्ये ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. तर ह्या कंपनीबद्दल आपण बघू आता पुढं. या कंपनीचं सध्या प्राईस जर पाहिलं तर 450 रुपये प्राईस इथं चालू आहे. आज 0.28% वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप 1,43,000 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी 40.8 आहे. ROC 11.3, ROE 11.5, face value 1 आहे. 8.92चं प्रॉफिट ग्रोथ आहे. तर 46.9 म्हणजे जवळपास 47ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्ज कंपनीवर 1 टक्क्यापेक्षा जर जास्त असेल तर आपण जास्त मानतो. 1.66 आहे, म्हणजे ह्या कंपनीवर आपल्याला कर्ज जास्त बघायला मिळते. EPS आपण वाढलेले बघू शकतो, चांगले वाढलेले आहेत. मिडियन पीच्या थोडं वर कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे ही कंपनी आपण खरेदी करू शकतो. पुढं बघू सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ बघू. सेल्स जर बघितले 2013पासूनचे 33,000 करोडचे सेल्स आहेत, 61,000पर्यंत आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की मार्च 21पर्यंत 32,000 करोडपर्यंतचे सेल होते. म्हणजे 13पासून 21पर्यंत कंपनीचे सेल्स हे वाढले नव्हते. वाढले तर पुन्हा त्याच रेंजमध्ये फिरत असलेले आपण इथं बघू शकतो. पण 21पासून कंपनीचे सेल्स हे चांगले वाढलेले आपण इथं बघू शकतो. 21पासून आतापर्यंत जवळपास म्हणलं तर सेल्स हे डबल झालेले आहेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर प्रॉफिट बघू शकतो. हे 123 करोडचं प्रॉफिट 4280 करोडपर्यंत आलेलं आहे. खाली बघू डबल डिजिट आहे का, तर इथं बघू शकता सेल्स सुरुवातीला इथं 10 वर्षाचे फक्त 6% आहेत, 5 वर्षाचेही 16 आहेत, पण तिथून पुढं 3 वर्षाचे 23% झालेत आणि चालू वर्षामध्ये 12% आहेत. पण प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 10 वर्षाची 77%, 5 वर्षाची 75%, 3 वर्षाची 45%, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ ही चांगली आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR जर पाहिला म्हणजे गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिला तर 10 वर्षात 16% आहे, म्हणजे कमी आहे. 5 वर्षात 47, 3 वर्षात 53 आणि चालू वर्षामध्ये 102. म्हणजे ह्या 5 वर्षामध्ये कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे आणि पुढेही भविष्य EV आणि सोलरचं असल्यामुळं ही कंपनी पैसा बनवून देईल असं वाटत आहे.
रिझर्व 32,000 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 53,000 करोडचं कर्ज आहे. आपण वर पाहिलं होतं, कर्ज हे रिझर्वपेक्षा जास्त आहे. चार्ट बघितला तर एकदम ऑल टाईम हायच्या कंपनीजवळ ट्रेड करत आहे 449वर. गुंतवणुकीची कोणतीही संधी नाही, तर फक्त वॉच करू शकतो, वॉचलिस्टमध्ये ठेवू शकतो. इथून ब्रेकआउट दिल्यानंतर कंपनीनं चांगला पैसा बनवलेला आपण इथं बघू शकतो. पुन्हा जर कंपनी खाली आली, इथं जेव्हा मार्केट पडलं त्यावेळेस गुंतवणुकीची संधी होती, पण अशा वेळेस कंपन्या जर जास्त असतील आपल्या पोर्टफोलिओमध्ये तर कोणती कंपनी ॲड करावी हे आपल्याला कळत नाही. म्हणून आपण 15, 20, 25च्या दरम्यान कंपन्या ठेवा, म्हणजे अशा एखाद्या झटक्यामध्ये आपल्याला चांगल्या कंपन्यामध्ये ॲड करणं हे सोपं जात आहे. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता, पण सध्या गुंतवणुकीची कोणतीही संधी नाही. कंपनी जर पडली 10-20% तर आपण याबद्दल विचार करू शकतो. पुढची कंपनी टाटा एलेक्सी. इथं बघू शकता 7140वर ट्रेड करत आहे आणि ही company automotive, media, communication, healthcare या उद्योगामध्ये डिझाईन आणि तंत्रज्ञान सेवा पुरवणाऱ्या जगातील आघाडीच्या कंपन्यांपैकी एक आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल डिझाईन, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, प्रमाणीकरण आणि तैनातीपर्यंत एकात्मिक सेवा प्रदान करते आणि जगभरातील डिझाईन स्टुडिओ, जागतिक विकास केंद्रे आणि कार्यालयाच्या नेटवर्कद्वारे ही समर्थित आहे. म्हणजे कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसाही बनवून देऊ शकते आणि टाटाचा ब्रँड आहे. मार्केट कॅप 44,465 करोडचा आहे. स्टॉकचा पी 56 आहे, ROC 42.8, ROE 34.5, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. 4.66ची प्रॉफिट ग्रोथ आहे, मग सध्या ह्या कंपनीला ह्या क्वार्टरमध्ये प्रॉफिट हे कमी झालेलं आपल्याला इथं दिसत आहे. प्रमोटर होल्डिंग 43.9 आहे. इथं बघा, प्रॉफिट चांगले वाढलेत EPS आणि ह्या क्वार्टरला फक्त थोडंसं कमी झाल्यामुळं आपल्याला तिथं प्रॉफिट ग्रोथ कमी दिसत आहे. स्टॉक हा मीडियन पी जो आहे 58.9 त्याच्या थोडासा खाली ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, चांगल्या डीपमध्ये ह्या कंपनीला आपण ॲड करू शकतो, कारण सध्या कंपनी आपल्याला वरून चांगलं डिस्काउंट देत आहे. सेल्स बघा, 605 करोडचे सेल्स आहेत 2013ला, 3552पर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 21 करोडचं 792 करोडपर्यंत आलेलं आहे. Sales growth, profit growth double digit आहे. इथं बघू शकता, सेल्स ग्रोथ इथं आपल्याला 10 वर्षाची 16 दिसत आहे, म्हणजे थोडीशी कमी आहे. 5 वर्षाची 17 आहे, ही थोडी कमी आहे, पण 3 वर्षाची 25 आहे. आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिलं तर सेल्सपेक्षा प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षाची 27, 5 वर्षाची 22 आणि 3 वर्षाची 29, म्हणजे ही चांगली आहे. आणि आपल्याला किती पैसा बनवून दिला कंपनीने इथं बघू शकता तुम्ही, तर आपल्याला हिनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे. 10 वर्षाचा 39%, 5 वर्षाचा 52 आणि 3 वर्षाचा 23% आहे, कारण चालू वर्षामध्ये -10% आहे. हे -10% नसते, इथं जर 20-25 असते तर वरचे पण CAGR आपल्याला बदललेले पाहायला मिळाले असते. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह जर 2443 करोड आहे. कर्ज जर पाहिलं तर 224 करोडचं कर्ज आहे, म्हणजे ह्या कंपनीवर कर्ज जास्त नाही. डिस्काउंट पहा, 30 टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे आपण गुंतवणूक चालू करू शकतो. पुढं चार्ट जर बघितला तर 7115वर कंपनी ट्रेड करत आहे. 6800चा हा सपोर्ट आपण बघू शकतो. त्याच्यानंतर जर खाली आली कंपनी तर हा दुसरा सपोर्ट आहे. हा दुसरा सपोर्ट 6800चा आहे, हा 7000चा सपोर्ट आहे आणि त्याच्यानंतर हा 5800चा सपोर्ट आहे. तर पहिला सपोर्ट 7000 आहे, दुसरा सपोर्ट 6800 आहे, तिसरा सपोर्ट 5800 आहे. 5800पर्यंत येईल असं वाटत नाही. सध्या डिस्काउंट चांगला आहे, त्यामुळे ह्या कंपनीला सध्याही गुंतवणूक करू शकता. पुढची कंपनी आहे टाटा टेक. 1059वर ट्रेड करत आहे. इथं बघू शकता तुम्ही, 1059वर 42,954 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी 63.2 आहे, ROC 28.3, ROE 21.9, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2 आहे. 8.87ची प्रॉफिट ग्रोथ आणि 55.4चं प्रमोटर होल्डिंग असलेली आपल्याला पाहायला मिळते. कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे, 3 क्वार्टर झालेत. दोन्ही क्वार्टरला चांगलं सारखं प्रॉफिट होतं, पण आता प्रॉफिट वाढलेलं आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. नवीन कंपनी आहे, टेक कंपनी आहे, भविष्यामध्ये टाटाचा ब्रँड आहे आणि भविष्यामध्ये हिला चांगलं काम मिळणार आहे. त्यामुळं ही चांगली प्रॉफिट बनवून देऊ शकते आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. सेल्स बघा, 2942 करोडचे सेल्स आहेत. मार्च 2019ला 5117 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 353 करोडचं नेट प्रॉफिट 679 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळते. Sales growth, profit growth double digit आहे, इथं बघू शकता. पण सेल्स ग्रोथ 5 वर्षाची 12च आहे, म्हणजे कमी आहे आणि 5 वर्षाची प्रॉफिट ग्रोथसुद्धा 14 आहे, म्हणजे ही पण कमी आहे. पण 3 वर्षात 29% सेल्स ग्रोथ आहे आणि प्रॉफिट ग्रोथसुद्धा 42% आहे. तर आपल्याला ही कंपनी पुढे चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण टेक कंपनी आहे आणि भविष्यामध्ये ही चालणारच आहे. सध्या ही आपल्याला मायनसमध्ये मिळत आहे, म्हणजे वरून डिस्काउंट मिळत आहे. नवीन लिस्ट झालेली आहे. रिझर्व जर बघितलं तर 3140 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त 257 करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळते. वरून आपल्याला 15%चं डिस्काउंट आहे. जेव्हापासून लिस्ट झाली कंपनी खाली चालत आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही विचार करू शकता. जास्त पैसे गुंतवायची गरज नाही. बॉटम फिशिंग करायची असेल तर तुम्ही इथं बघू शकता की कंपनी ज्या स्पीडनं इथं पडत होती ती आता कमी झाली आणि थोडीशी अशी झालेली आपल्याला पाहायला मिळते. इथं वारंवार हा सपोर्ट कंपनी घेते, इथं बघू शकता, जो की इथं हा घेत होती. आता वरचं रेजिस्टन्स जो आहे तो हा आहे.
हाही बघू शकता. आणि सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्यामध्ये 1058वर कंपनी ट्रेड करत आहे. हजारावर आली तर चांगला आपल्याला गुंतवणुकीची संधी होऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता, वॉचलिस्टमध्ये ठेवू शकता. थोडीशी क्वांटिटी आता घेतली, कंपनी जर ब्रेकआउट देऊन वर गेली तर पुन्हा थोडी क्वांटिटी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करता येते आणि हळूहळू कंपनी ही असा एक you pattern बनवून इथं ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही अजून विचारू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.